मुलाच्या लग्नाच्या वरातीत वडिलांचा मृत्यू. पंढरपुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुलाच्या लग्नाच्या वरातीत वडिलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आलेली आहे. सुभाष देवमारे असं मयत वरपित्याचं नाव आहे. या दुर्दैवी घटनेमुळे हळदीच्या लग्नमंडपात अचानक शोककळा पसरली. सुभाष देवमारे यांचा मुलगा अमित देवमारे या तरुणाचा दुपारी लग्न सोहळा आयोजित केला होता. दरम्यान काल रात्री डॉल्बीच्या दणदणाटामध्ये नवरदेवाची हळदीची वरात सुरू होती. नवरदेवाची वरात येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर डॉल्बीच्या कर्कश आवाजामुळे वरपिता सुभाष देवमारे हे जागेवर कोसळले. त्यांना तातडीनं येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. उपचारादरम्यान देवमारे यांचा मृत्यू झाला. डॉल्बीच्या कर्कश आवाज आणि दणदणाटामुळे मृत्यू झाल्याची चर्चा सुरू आहे. सध्या लग्नसराई जोरात सुरू आहे. लग्नाच्या वरातीत सर्रासपणे डॉल्बीचा वापर केला जातो. डॉल्बीच्या दणदणाटामुळे यापूर्वी अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, परंतु कर्कश आवाज सोडून दणदणाट करणाऱ्या डॉल्बीवर मात्र पोलीस कारवाई करताना दिसत नाहीत. नियमापेक्षा जास्त डेसिबल आवाज सोडणाऱ्या डॉल्बीवर कडक कारवाई करावी अशी मागणी आता केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.